नमस्कार काव्यरसिको. असं म्हणतात की आपले 33 कोटी देव आहेत आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या देवांना मानतात, त्यांची पूजा करतात, नवस करतात. मग माझ्याही मनात आलं, आपण 33 कोटी देवांना एकच नवस केला तर? आणि मी तसा नवस केला आहे. तो नवस काय आहे ते आपण या कवितेतून ऐकूया. कवितेचे नाव आहे धाव धाव देवा. धाव धाव देवा रे, देवा मला पाव रे, लई नको देवा मला, फक्त 1 रुपया दे रे. 33 कोटी देव तुम्ही 33 कोटी जमतील, नाही त्रास नाही कष्ट विनासायास मिळतील. 33 कोटी देव तुम्ही 33 कोटी जमतील, नाही त्रास नाही कष्ट विनासायास मिळतील. जगाला या सारी तुझी किमया दाव रे, जगाला या साऱ्या तुझी किमया दाव रे. धाव धाव देवा रे, देवा मला पाव रे, लई नको देवा मला, फक्त 1 रुपया दे रे. 33 कोटी देवांचे 66 कोटी हात रे, एकाच हातान दे मला, दुसरा डोईवर ठेव रे. 33 कोटी देवांचे 66 कोटी हात रे, एकाच हातान दे मला, दुसरा डोईवर ठेव रे. तुझ्या चरणी मी राहीन, तुझा माझ्या हृदयात ठाव रे. तुझ्या चरणी मी राहीन, तुझा माझ्या हृदयात ठाव रे. धाव धाव देवा रे, देवा मला पाव रे, लई नको देवा मला, फक्त 1 रुपया दे रे. करोडपती होईन तेव्हा एकच देऊळ बांधीन, 33 कोटी देवांचा एकच देव करीन. करोडपती होईन तेव्हा एकच देऊळ बांधीन, 33 कोटी देवांचा एकच देव करीन. रंक आणि रावाची एकाच ठिकाणी धाव रे, रंक आणि रावाची एकाच ठिकाणी धाव रे. धाव धाव देवा रे, देवा मला पाव रे, लई नको देवा मला, फक्त 1 रुपया दे रे. लई नको देवा मला, फक्त 1 रुपया दे रे.